मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून आपल्या देशात एक वाशिंग मशीन आलं आहे. वाशिंग मशीन माहिती आहे ना तुम्हाला? अहो, कितीही भ्रष्ट असो, अशा भ्रष्टाचाराचे कितीही गंभीर आरोप असो, या मशीनमध्ये टाकलं की नेता कसा स्वच्छ होऊन बाहेर येतो हे आपण अलीकडे तर सतत पाहतोच आहोत ना. गेल्या दोन चार वर्षामध्ये तर या वॉशिंग मशीनचा म प्रसिद्धी तर खूप म सर्व दूर झालेली आहे आत्तापर्यंत. अहो मग काय, या मशीनमध्ये धु धुवून पुसून स्वच्छ होऊन पुन्हा पवित्र होऊन येते म्हटल्यावर या वॉशिंग म्हणजे नेत्यांच्या उड्यावर उड्या नाही पडल्या तरच नवल ना. अहो, कदाचित यापुढं नेते मंडळींना भ्रष्टाचाराची कसलीही भीती वाटणार नाही. खच्चून भ्रष्टाचार करू, गडगंज मालमत्ता करू आणि एक दिवस वॉशिंग मशीनमधून स्वच्छ होऊ असं कोणाला जर वाटलं तर त्यांचं काय चुकलं हो? ना खाऊंगा ना खाने दूंगा हे असलं काय आता आठवत बसू नका. अलीकडे चुनावी जुमल्याचा सारा जमाना आहे. अहो, सत्तर हजार कोटींचा घोटाळाही वाशिंग मशीन स्वच्छ करून टाकते, एवढी ताकद आहे या मशीनमध्ये. आदर्शसारखा घोटाळा एका रात्रीत बेपत्ता होतो, मात्र अनिल देशमुख यांच्यासारखे नेते तुरुंगात खितपत पडतात. अहो, नुसता दम दिला ना तरी अनेक नेते थेट वॉशिंग मशीनमध्ये उड्या मारू लागले आहेत. आपण मात्र म्हणतो आमच्याकडं लोकशाही आहे. चलो, अशा लोकशाहीलाही जिंदाबाद. मेरा देश महान. होय, मेरा देश महानच आहे, पण या देशातील नेते ते तर भलतेच महान आहेत हो. काही करा आणि वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ व्हा. मशीनमध्ये जाणार नसाल तर मग तुरुंगात जाऊन बसा. स्वाभिमान असलेल्या काही नेत्यांनी तर तुरुंगाचा पर्याय देखील निवडला. अनेक नेते मात्र वॉशिंग मशीनमध्ये जाऊन नुसते स्वच्छ नव्हे तर पवित्र पावन होऊन मशीनमधून बाहेर आले आहेत. सलाम या शुद्ध आणि पावन झालेल्या नेत्यांना. सलाम त्यांनाही ज्यांनी कसलीही घाण स्वच्छ करणाऱ्या मशीनचा शोध लावला. हा मित्रांनो, हे सगळं यासाठी सांगतोय की या मशीनचा आणखी एक चमत्कार घडलाय. घडलाय कसला? घडवलाय. आणखी एक नेता स्वच्छ करण्याची किमया याच मशीनने केली आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडून शिंदे गटात गेलेले रवींद्र वायकर तुम्हाला माहीत आहेत? हो हो, तेच नुकतेच खासदार झालेले. मतमोजणीत बराच काही घपला करून निवडून आल्याचा आरोपही झालेले तेच ते खासदार रवींद्र वायकर. उद्धव ठाकरे यांच्याकडून शिंदे गटात गेल्यावरही त्यांनी सांगितलं होतं तुरुंगात जायची भीती होती म्हणून इच्छा नसताना देखील शिंदे गटात दाखल झालो वगैरे वगैरे बरंच काही बोलले होते ते. आता त्यांना तुरुंगात जावं लागणार नाही, कारण ते आता स्वच्छ झालेले आहेत, पावन पवित्र झालेले आहेत. यापुढे तुम्ही त्यांच्यावर कुठलाही आरोप करू नका. त्यांच्यावर जोगेश्वरी भूखंड घोटाळ्याचा एक आरोप होता. मुंबई महापालिकेने त्यांच्यावर गुन्हाही दाखल केलेला होता. न्यायालयात काय व्हायच्या आधीच पोलिसांनी त्यांना क्लीन चिट दिली आहे असं म्हणतात.
ई ओ डब्ल्यूकडून कोर्टात या प्रकरणाचा तपासाचा संपूर्ण अहवाल सादर करण्यात आलेला आहे. मुंबई महापालिकेनं गैरसमजातून हा गुन्हा दाखल करण्यात आल्याने त्यांच्यावरील सर्व गुन्हे मागे घेत असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. अहो बरं झालं, शिंदे गटात गेल्यावर तरी हा गैरसमज दूर झाला. <laughs> महाविकास आघाडी सरकारच्या काळात भारतीय जनता पक्षाचे ते नेते किरीट सोमय्या, अहो त्यांनी मोठे मोठे आरोप केले होते. सार्वजनिक वापरासाठीचा राखीव भूखंड त्यावर पंचतारांकित हॉटेल बांधले, यासाठी त्यांनी महापालिकेचीही परवानगी घेतलेली नव्हती. यात वायकर यांनी पाचशे कोटींच्या पेक्षाही आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप त्यांच्यावर केलेला होता. त्याचबरोबर यातून महापालिकेचाही महसूल बुडवण्यात आल्याचा आरोप झालेला होता. या प्रकरणी अभियंता संतोष मांडवकर यांनी आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल केलेला होता. त्यांच्याच तक्रारीवरून खासदार रवींद्र वायकर, त्यांच्या पत्नी मनीषा वायकर, भागीदार राजलाल चंदानी, प्रीतपाल बिंद्रा, आसू नेहलानी, अरुण दुबे यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी वायकरांना तीन वेळा ईडीने समन्स पाठवण्यात आलेले होते आणि त्यानंतर ते ईडीच्या चौकशीला हजरही राहिले होते. त्यावेळी हे सर्व राजकीय दबाव दबावातून सुरू आहे असा आरोप त्यांनी केलेला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीपूर्वी वायकरांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि शिंदे गटात सामील झाले. लोकसभा निवडणुकीत ते विजयीही झाले. त्यानंतर आता मुंबई पोलिसांनी त्यांच्यावरील सर्व गुन्हे मागे घेतलेले आहेत. अभिनंदन वायकर साहेब, पोलिसांचंही अभिनंदन. अहो आधी गैरसमज झाला होता, पण आता तरी तो दूर झाला ना. त्यामुळं वायकर साहेब कोट्यावधीच्या आरोपातून सही सलामत मुक्त झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हीही करताय ना वायकर साहेबांचं अभिनंदन? जरूर करा. हा हो, पोलिसांचं सुद्धा अभिनंदन करा. कमेंट बॉक्समध्ये तुमची मतंही मांडा. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, एक लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.